रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त.
हा, गणपतीला दिवा ओवाळा ना.
आज दत्त जयंती कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि सर्व आता भक्तमंडळी पारायणात जातात, पूजेला बसले.
दादा, इथे का इथे पिशी आहे कट्ट्यावर गुळाची तेवढी पिशी द्या. खोबऱ्याची वाटी घ्या त्यातून, त्यांना एक द्या. ठेवा गणपतीला गोळ खोबरं.
असं सुंदर असं बघा
खाली पाण्याचा असा चौकन काढायचा, पाण्याने असा चौकन काढायचा.
दाखवतो. श्री शिवदत्त देवस्थान आंबळे आंब्याचा मळा हे 15 दिवसात मंदिरचा मंडप उभा करण्याचं काम समस्त ग्रामस्थ आंबळे यांनी आणि पंचक्रोशीतील आंब्याचा मळा इथे सर्व तरुण मंडळांनी हाती घेतलं आणि हे आज काम पूर्णत्वास आलं. आणि आज दत्त जयंती हा सोहळा ह्या मंडपामध्ये साजरा होत आहे. पहा, खरोखर म्हणजे किती अगदी देवाचं म्हणजे एकदा हाती घेतलेलं काम हे अगदी कमी वेळेत आणि तात्काळ पूर्ण झालं. पहा, संपूर्ण बांधकाम आणि संपूर्ण असं म्हणजे फरशी वगैरे हे सगळं हे काम अगदी ओके झालं.
अजय काय म्हणती ये इकडं.
पहा, जे अतुल शेठ बेंद्रे यांनी जास्त सहकार्य म्हणजे भाग घेतला आणि झटपट सगळी त्यांच्याकडे मशिनरी असल्यामुळं सगळ्या मशिनरींचा उपयोग आणि संपूर्ण हे अगदी काम अगदी त्यांनी हाती घेऊन त्यांनी करूनच दाखवलं.
चांगलं पाणी घाला गणपतीला चमच्यावर. अहो सत्यनारायण
तर खरंच म्हणजे हे एक आमचे गावचे कार्यकर्ते यांनी खरोखर असं सुंदर असं म्हणजे थोड्याच दिवसा कालावधीमध्ये बघा हे असं मंदिराचं स्वरूप त्यांनी तयार केलं. त्यांनी एकदा शब्द दिला की आम्ही तुम्हाला दत्त जयंतीच्या आतमध्येच तुम्हाला आम्ही करून देऊ आणि खरोखर त्यांनी आदल्या दिवशीच संपूर्ण तयार केलं पहा. आणि ह्याच मंडपात पारायण सोहळा साजरा झाला आणि आता इथंच दत्त जन्माचं नियोजन सुरू आहे.
यांना थोडी द्या.
आता सकाळी पारायणाची समाप्ती झाली आणि सत्यनारायणाची महापूजाचं नियोजन केलं आहे.
थोडे थोडे दोन दोन तोडायचे आणि थोडे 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 टाकायचे. अर्धी यांना द्या, अर्धी यांना द्या. तिथं जानवं हे जानवं घ्या. चमड्याला काय बेल्ट बिल्ट आहे का? ते कुणी काढायचं मग? चमड्याचं आहे का? साधा आहे, राहू दे. ओम भूर्भुवः महागणपती नमः. गंध समर्पयामि. गणपतीला गंध लावा. नाही सगळ्यांना
पारायण दत्त
इथे चालली गंध लावा. ओम भूर्भुवः स्वाहा महागणपती अलंकारार्थे अक्षतान समर्पयामि. अक्षतः वृद्धि सिद्धिभ्यो नमः. हरिद्र कुंकुम सौभाग्य द्रव्य समर्पयामि. हळदी कुंकुम. ओम भूर्भुवः स्वाहा महागणपते नमः. सिंदूर परिमल द्रव्याणि च समर्पयामि. सिंदूर अष्टगंधवा दुर्वा आणलेले
पारायणाचे ग्रंथ बघा, 9 लोक बसले होते पारायण.
जाऊन दुर्वा आणा. हरळ तोडून आणा इथं. ओम भूर्भुवः स्वाहा गणपती नमः. कालद्वाशी पुष्पाणि दोर्वाकुरांच समर्पयामि.
हे पहा, दत्त मंदिराची संपूर्ण झाडाची सजावट केली.
तांबडी फुलं आहेत त्या तांबडी फुलं म्हणजे बगवी फुलं ती गणपतीला याची फुलं. ओम भूर्भुवः स्वः महागणपती नमः.
पहा,
धूपदीपं समर्पयामि. उदबत्ती ओवाळा गणपतीला यांना द्या एक उदबत्ती लावून.
सद्गुरू नारायण महाराजांची कृपा. श्री मुखी दत्त महाराज की जय. ही सत्यनारायणाची पूजा.
दोन्ही त्यांना दिले, तुम्ही वाढली का?
श्री
ओके.
गुरुवर्य पवार महाराज सागर.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. महेश काका यांनी संभाजी
मी दिले ग.
द्या तिथं
हे संपूर्ण
नाही
टोचून कशात तरी द्या ना तिथं
पारायणाची
नाही, तुम्हाला धूप
एखादी
लोक आहेत. पहा,
नव्हते ना धूप.
केळी बिळे काय येते.
दे ना पण एक एक.
त्या ह्याच्यात गुळ आणायला लावला होता, चला गुळ नाही, चला.
अरे गुळ तर पाहिजे गुळ.
गुळ खोबरे गुळ गुळ अजय याच्या गुळ आप्पा इथे मी तडाव यायला पाहिजे राव तुम्ही.
हे पहा
तुम्ही दिवसच आला सर या पूजे.
नारायणाची पूजा.
दरगुळ हा.
हाल करता तुम्ही माझे.
तिथे देवा पुढे लावलं.
केलं का नैवेद्य ठेवला का? ओम प्रणाय सोम आपणाय सोम मयानाय सोम नूतनाय सोम रामायणाय सोम रमणे सोम नैवेद्य समर्पयामी समर्पयामी.
हे काकांनी पहा पूर्ण असं नियमबद्ध पारायण झालं.
एक पळी भर पाणी तामना सोडा, उजव्या हातावर घ्या पाणी तामना सोडा.
बिगर चप्पल उपवास 7 दिवस असं यांना पारायण झालं.
तामन गणपती नाही गारठन ती. हा ओके.
पहा.
पुन्हा तोच नैवेद्य दाखवायचा गुळ खोबऱ्याचा.